एक मराठा लाख मराठा. मित्रांनो, अतिशय शांततेच्या वातावरणात ज्यावेळेस
पुकार तो तुम वही वीडियो बना रहे हो।
अंतरवाली सराटी येथे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आरक्षणासाठी शांततेत आंदोलन चालू होतं आणि आंदोलन चालू असताना या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी पोलिसांना आदेश दिले आणि एका जागेवर बसून जे आमचे मराठा बांधव, लहान मुलं, म्हातारी माणसं, अबालवृद्ध महिला मनोज दादा जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणाची माग या सरकारकडे करत होत. त्याच वेळेस या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या आदेशावरनं पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला आणि मोठ्या प्रमाणात हे आंदोलन चिरडून आमच्या माता भगिनी आणि अबालवृद्ध बालकांना डोक्यावर मार करून त्यांची डोके फोडून हे आंदोलन संपवण्याचा प्रयत्न केला गेला. त्यासाठी आम्ही या गृहमंत्र्यांचा आणि या राज्य शासनाचा धिक्कार करत आहोत, धिक्कार करत आहोत, धिक्कार करत आहोत. झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने मूक मोर्चे काढण्यात आले. संपूर्ण जगाने या मूक मोर्चांची कौतुकास्पद स्तुती केली आणि हे मूक मोर्चे चालू असताना संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही गालबोट लागण्यात नाही आला. अतिशय शांततेने हे आंदोलन चालू असताना तुम्ही बघत आहात या आंदोलनात या माता भगिनी, हे अबालवृद्ध बालके जखमी करण्यात आले आणि आंदोलन चिरडण्यात आलं. यासाठी आम्ही या सरकारचा धिक्कार करत आहोत. आपण बघत आहात जय महाराष्ट्र मित्र मंडळातर्फे हे आरक्षण आम्ही आरक्षण आम्ही सादर केलेलं आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.